सत्य बातमीसाठी बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
ओबीसी संघर्ष समिती मैदानात उतरणार. झुंडशाहीच्या जोरावर मराठ्यांची असंविधानिक मागणी. अयोग्य व्यक्तींना आरक्षण देणं म्हणजे आरक्षण संपविणं. मुंबईत सुरू असलेल्या जरांगेंच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ओबीसी समाज आणि सरकारला संदेश देण्यासाठी शहापुरात ओबीसी संघर्ष समिती ठाणे जिल्ह्याच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. मुळात ओबीसींना आरक्षण कमी आणि त्यात त्यांच्या ताटातील अर्धी भाकरी सुद्धा हिसकावण्याचा प्रयत्न होत असेल तर ओबीसी संघर्ष समिती रस्त्यावर उतरणार, असा इशारा ओबीसी संघर्ष समितीचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रमोद जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना दिला. झुंडशाहीच्या जोरावर शासनाला नमवून ओबीसींच्या आरक्षणात वाटेकरू होण्याचा प्रयत्न करणाऱ्या मराठ्यांची मागणी असंविधानिक असून शासनाने कायद्याच्या चौकटीत न बसणारी ही मागणी मान्य करू नये, अन्यथा समस्त ओबीसी बांधव मुंबईकडे कूच करेल. ओबीसी संघर्ष समिती ही ओबीसी जनमोर्चा अंतर्गत कार्यरत असून ओबीसी जनगणना व्हावी म्हणून लढा देत आहे. यावेळी ओबीसी संघर्ष समितीचे विनोद भोईर, पुंडलिक पाटील, ॲडव्होकेट साधना भेरे, रमेश वनारसे, रमेश निचिते, डॉक्टर अपर्णा खाडे, भरत निचिते, रवींद्र जाधव, संगीता भेरे, दिनेश गायखे, भरत तारमळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ओबीसी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं दिली.
मराठ्यांचं जे आंदोलन आहे त्यांची मागणी आहे की त्यांचं सरसकट ओबीसीकरण केलं पाहिजे. तर आपली भूमिका पहिल्याच गोष्ट एक समजून घ्या की त्यांची ही जी मागणी ती पूर्णपणे असंविधानिक मागणी, म्हणजे कायद्याला लागून नाही आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला सरसकट तुम्ही कुणबी करा, तर कुठल्याही सरकारला जात बदलता येत नाही. पहिली गोष्ट, जात बदलण्याचा अधिकार सरकारला नाही आहे. सरकार त्या जातीला प्रवर्गात टाकू शकतो, पण ती जात त्या कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे. आणि पहिली गोष्ट म्हणजे आरक्षण हे दोन अटी पूर्ण केल्यावरच मिळतं. एकतर त्यांना पुरेसं प्रतिनिधित्व नसेल तर त्यांना आरक्षण मिळतं आणि दुसरं ते सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असले पाहिजे. तर मराठ्यांना पुरेसे प्रतिनिधित्व नाही असं आपण म्हणू शकणार नाही, कारण आज आपण राजकीय क्षेत्रात बघतो त्यांचे सर्व मंत्री, आमदार, खासदार आहेत. नो सरकारी क्षेत्रामध्ये, प्रशासनामध्ये तुम्ही बघाल तर क्लास वनपासून तर क्लास फोरपर्यंत पस्तीस टक्केच्या पुढं त्यांच्या जागा आहेत. सर साखर कारखाने असतील, जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, सगळीकडे त्यांना प्रतिनिधित्व आहे. म्हणजे ऑलरेडी तुम्हाला तीस पस्तीस टक्के प्रतिनिधित्व आहे आणि अजून तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये हिस्सेदारी पाहिजे. म्हणजे पन्नास टक्केपर्यंत जर एका समाजाला मिळत असेल तर तो किती मोठा अन्याय होणार आहे. म्हणजे सांगायची गोष्ट अशी की अयोग्य व्यक्तींना जर आरक्षण दिलं तर ते आरक्षण संपल्याच जमा आहे. जर मराठ्यांचे ओबीसीमध्ये समावेश केला तर ओबीसी हा प्रवर्ग न राहता मला वाटतं तो ओपनच होईल. कारण इतका मोठा समाज जर तुम्ही ओबीसीमध्ये टाका तर ओबीसीमध्ये असलेल्या ज्या बारा बलुतेदार जाती आहेत, लोहार, कुंभार, सुतार, माळी, तेली, यांची आणि मराठ्यांची बरोबरी होऊ शकते का? नाहीच होऊ शकत. त्याच्यामुळे आमचा त्याला तीव्र विरोध असणार आहे. पण राज्य सरकारला एक विनंती आहे की कोणाच्याही कोणाही वेठीस धरलं, लाखोचे मोर्चे काढले म्हणून त्यांनी सरसकट निर्णय घेऊ नये. आरक्षण हा संवेदनशील विषय आहे, त्याच्यामुळे तो कायद्याच्या चौकटीत बसून त्याच्यावर निर्णय द्यावा अशी आमची भूमिका आहे. आणि जर सरकार मराठ्यांच्या दबावाखाली काही निर्णय घेत असेल, त्यांचं सरसकट ओबीसीकरण करत असेल तर ओबीसीची प्रचंड तीव्र प्रतिक्रिया आल्याशिवाय राहणार नाही. आम्हीही जिल्ह्या जिल्ह्यामधून मोर्चे काढल्याशिवाय राहणार नाही. आमचा एक ठाणे जिल्हा जरी ओबीसी समाजाचा गेला तरी पूर्ण मुंबई ठप्प होऊ शकते, इतकी ताकद ओबीसी समाजामध्ये आहे. परंतु स सरकारने आमची सहनशीलता पाहू नये.
मराठे जी मागणी करतायत ती झुंडशाहीच्या जोरावर मागणी करतायत, त्यामुळे त्यांना कायदेशीर जी संवैधानिक प्रक्रिया आहे ती त्यांना करायची नाही आहे. यापूर्वी तीन चार आयोग होऊन गेलेले आहेत, कोर्टामध्ये प्रकरण गेलेलं आहे, कोर्टाने देखील या मुद्द्यावर त्यांना फटकारलेलं आहे. तरी देखील आता दोन स्टेप तरी ते माझ्या मते कालपासून मागे आलेले आहेत. एक त्यांची मागणी होती सरसकटची, ती आता सरसकटची पण मागणी त्यांनी सोडून दिलेली आहे. आणि सगळे सोयऱ्यांची मागणी होती, त्या सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत पण ते मागे फिरलेले आहेत.
आजचं हे पत्रकार परिषद त्याच्याकरताच आहे की कुठल्याही पद्धतीने तुम्ही मराठ्यांना ओबीसीमध्ये टाकतोय, आमचंच आम्हाला कमी पडतंय, तर त्यांना आमच्यामध्ये टाकून तुम्ही आणखी काय साध्य करणार आहात? आणि कोर्टाने फटकारल्यानंतरही जरांगे जर ऐकत नसतील तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि आता चार तारखेला आम्ही त्याच्याकरता साखळी उपोषण चालू करणार आहोत.
आरक्षण म्हणजे काय गरिबी हटाव मोहीम नाही आहे, तर ते प्रतिनिधित्व म्हणजे केंद्र शासन, राज्य शासन, निमशासकीय, शासकीय विविध क्षेत्र, त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व करणं देणे म्हणजे आरक्षण. म्हणजे आमच्या ओबीसीच्या बांधवांना काय झालं, आरक्षण म्हणजे भीक आहे, परंतु ही भीक नाही तर आम्हाला त्या त्या क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व, माझ्या समाजाचं प्रतिनिधित्व गेलं पाहिजे.
जास्त जास्त बोलायला सांगू नका, एखादा शब्द गेला तर ते भांडवल.
तर मराठा समाजाने पहिले जातनिहाय जनगणनेला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याच्यानुसार त्या समाजाला खरोखरच प्रतिनिधित्व मिळतंय का नाही.
नसेल तर मग तिथे ती मागणी करू शकतात ना. परंतु आजपर्यंत जेवढे म्हणजे अठ्ठावन्न मोर्चे हो झाले, नंतर जरांगेंचे का आजपर्यंत चार चार पाच दोन टाइम आलेले आहे मुंबईमध्ये आणि त्यांनी तिथं भूमिका एक मांडलेली आहे का मुंबईमध्ये आम्ही हिलणार नाहीत. तर मुंबई एक शब्द आता तिथं वापरतोय, मुंबई कुणबी, आगरी आणि भंडारे समाजाची मातृभूमी.